महाराष्ट्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकूण नऊ कोटी पन्नास लाख मतदार आहेत. यातील केवळ दोनच टक्के मतदार पहिल्यांदा मतदान करणार आहेत. चार कोटी नव्वद लाख पुरुष मतदार असून चार कोटी साठ लाख महिला मतदार आहेत. तर अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदारांची संख्या सोळा लाख नव्वद हजार अशी आहे. असंही म्हटलं जातं की या मतदारांची संख्या केवळ दोन टक्के आहे. परंतु खरं असं आहे की केवळ दोन ते तीन टक्के मतदारच निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात. हार जीतच्या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचं मूल्य कळतं आणि लोकशाहीसाठी तुमचं एक मत किती मोठं आहे यावरनं दिसून येतं. महाराष्ट्रात गेल्या वेळी ही संख्या नऊ कोटी पंचवीस लाख एवढी होती. राज्यात दर एक हजार पुरुष मतदारांमागे नऊशे तेहतीस महिला मतदार आहेत. तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदार संख्या नऊशे पंचवीस इतकी होती. म्हणजे मागील आणि या होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदारसंख्येत फक्त आठ मतदारांचा फरक आहे. म्हणजे लोकसंख्या वाढली आहे असंही नाही, तर राज्यातील अंगणवाडी सेविका, महिला बचत गट, गृहनिर्माण संस्थांनी जीवापाड मेहनत घेतली आहे म्हणून मतदान अधिक झालंय. महाराष्ट्रातील छत्तीस पैकी पाच जिल्हे असे आहेत जेथे महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. आता हे जिल्हे आहेत तरी कोणते? सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया आणि भंडारा. महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त आठ पॉईंट एक लाख मतदार आहेत. राज्यात तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत, तर वीस ते तीस वयोगटातील एक कोटी ऐंशी लाख मतदार आहेत. ऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या अठरा लाख साठ हजार एवढी आहे. संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची आकडेवारी साठ पॉईंट छत्तीस टक्के होती आणि दोन हजार एकोणीसमध्ये ती एकसष्ट पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतकी होती. दरम्यान अकरा निवडणुका झाला, पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त बासष्ट टक्के एवढीच आहे. एकोणीसशे पंच्याण्णव वगळता महाराष्ट्रात एकाहत्तर पॉईंट एकोणसत्तर टक्के मतदान झाले होते. देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद, दहशतवाद हे सर्वात मोठं कारण मानलं जातं. आता त्यांची भीती एकतर नाहीशी झाली आहे, पण जिथे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथेही कमी मतदान होतंय, ही गोष्ट समजण्यापलीकडची आहे. केंद्रशासित प्रदेश आणि पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेशसह लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे ऐंशी टक्के एवढी आहे. प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करत असतं. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त एकसष्ट टक्के नाव नोंदवतात, हे योग्य नाही. जर तुम्हाला राज्याचा, देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.